Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. मी निलेश आणि आजचा जो विषय आहे तो सध्या सोशल मीडियावरती खूप चर्चेत आहे. ही गोष्ट म्हणजे सध्या Rohit Pawar आणि भाजपचे मंत्री असलेले Chandrashekhar Bawankule यांच्यात जे सोशल वॉर सध्या सुरू आहे त्या संदर्भातली गोष्ट आहे. याची सुरुवात झाली ती देवेंद्र फडणवीस अर्थात देवाभाऊ यांच्या जाहिरातीनंतर. ती जी जाहिरात सगळ्या पेपर्समध्ये छापून आली, या जाहिरातीनंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण तापल्याचं आपण बघितलं आणि या जाहिरातीवरून बरेच आरोप प्रत्यारोप देखील झाले आणि याच जाहिरातीला धरून रोहित पवारांनी एक ट्विट केलं आणि हे ट्विट केलं त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यावरती आरोप केले आणि त्यानंतर दोघांमध्ये पुरावे आणि वेगवेगळे आरोप करत दोघांनी एकमेकांवरती एकमेकांना दोघांनी आव्हान दिल्याचं पाहायला मिळाले. हा नेमका वाद जो आहे तोच आपण पुढील काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. तर रोहित पवारांनी देवेंद्र फडणवीसांची जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्या एक्स अकाउंटवरती पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलंय की एकीकडं राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या होत असताना आणि अतिवृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्र झोडपला असताना वृत्तपत्रांच्या पहिल्या पानांवर तसेच अनेक विमानतळांवर कोट्यवधी रुपये उधळून मुख्यमंत्र्यांच्या मोठ्या मोठ्या जाहिराती देण्याची सरकारची वृत्ती बघून मोठी चीड आली आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे मोठे नेते अशी चूक करणार नाहीत हा विश्वास होता. या कोट्यवधी रुपयांच्या जाहिरातीबद्दल अधिक माहिती घेतली असता या जाहिराती देवेंद्र फडणवीस साहेबांना न कळवताच सरकारमधील एका मंत्र्यानं परस्पर दिल्या असल्याचं समजलं आणि विशेष म्हणजे हे मंत्री महोदय भाजपचे नाहीत तर मित्रपक्षाचे आहेत असे देखील कळत आहे. मला मिळालेली माहिती खरी असेल तर मित्रपक्षांच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसाठी निनावी पद्धतीनं परस्पर एवढ्या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती का दिल्या, या जाहिरातीसाठीचे कोट्यवधी रुपये कुठून आले, हा मंत्री कोण, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. जाहिराती देणारे समोर आले तर या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील असं म्हणत रोहित पवारांनी जी आहे ती जाहिरातसुद्धा पोस्ट केलेली आहे. आणि यानंतर Chandrashekhar Bawankule यांनी रोहित पवारांना एक्स अकाउंटवरतीच पोस्ट करत उत्तर दिलं. ते आपल्या पोस्टमध्ये असं म्हणतायत की श्री रोहित पवारजी, फारच मोठा शोध तुम्ही लावला आहे. महसूल मंत्री म्हणून मी कोणत्या कंपनीला नव्वद कोटींचा दंड माफ केला हा आरोप सिद्ध करा, अन्यथा राजकीय संन्यास घ्या, सिद्ध करा, असं आव्हान जे आहे ते Chandrashekhar Bawankule यांनी रोहित पवारांना दिले. आणि बावनकुळेंनी हे आव्हान दिल्यानंतर रोहित पवारांनी पुन्हा एक एक्स अकाउंटवरती पोस्ट केली आहे आणि त्यामध्ये विधानसभेमध्ये जी प्रश्नोत्तरं होतात या प्रश्नोत्तराच्या जी पत्रिका असते त्या पत्रिकेचा एक फोटोसुद्धा त्यांनी तिथं पोस्ट केलेला आहे. आणि ते पोस्ट करताना त्यांनी असं म्हटलंय की आदरणीय बावनकुळे साहेब, मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही. हा घ्या पुरावा. तुमच्याच पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नाला तुम्ही स्वतः महसूल मंत्री म्हणून उत्तर दिलंय. दिलेलं उत्तर आणि प्रश्न तुम्हीच बघा. तुम्ही केवळ दंडच माफ केला नाही तर जप्त केलेले साहित्य देखील परत करण्याचे आदेश दिले होते, हे विसरलात का? एकंदरीतच यावरून असे दिसते की गावातील लोक जेव्हा पांदन रस्ते किंवा गावातील रस्ते यासाठी मुरूम काढतात तेव्हा तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता, पण दुसरीकडे धनदांडग्यांनी अवैध उत्खनन केलं असतानाही कोट्यवधींचा दंड माफ करता. हेच का तुमचं सर्वसामान्यांचं सरकार? राहिला प्रश्न राजकीय संन्यासाचा, तर आम्ही तुम्हाला राजकीय संन्यास घ्या म्हणत नाही, फक्त जनतेच्या प्रश्नाचे उत्तर द्या. आहे का हिंमत? असं रोहित पवारांनी बावनकुळेंना प्रति आव्हान दिलेलं आहे. आणि या हे जे एक्स अकाउंटवरती त्यांनी पोस्ट केली आहे याला या पोस्टला कोट करत त्यांनी एक दुसरी पोस्टसुद्धा वरती आणलेली आहे. ती पोस्ट जी आहे ती सोळा जुलै दोन हजार पंचवीसची आहे. हे ट्विट आताच आहे जे आधी मी सांगितलं तुम्हाला ते. मात्र सोळा जुलै दोन हजार पंचवीसचं जे एक एक्स अकाउंटची पोस्ट आहे ती जी वरती आणली आहे त्याच्यामध्ये सुद्धा रोहित पवारांनी जो आकडे आहेत ते आकडे सांगितलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, तिथंसुद्धा त्यांनी बबनराव लोणीकरांनी विधानसभेमध्ये उपस्थित केलेला त्याच प्रश्नाचं जे आहे ते ते पेज टाकलेलं आहे आणि त्यामध्ये ते असं म्हणतायत की म्हणजे सोळा जुलै दोन हजार पंचवीसच्या पोस्टमध्ये ते असं म्हणतायत की अवैध उत्खनन केलं म्हणून परतूर तहसीलदारांनी पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये तर दुसऱ्या एका प्रकरणात जालन्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी अडतीस पॉईंट सत्तर कोटी असा एकूण चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख इतका जो दंड आहे तो ठोठावला आहे. शिवाय आरोपी कंपनीचं साहित्यसुद्धा जप्त केलं आहे. या कंपनीनं विभागीय आयुक्तांकडे अपील केलं असता आयुक्तांनीही त्या कंपनीचं अपील फेटाळलं आहे. कंपनीनं महसूल मंत्र्यांकडे अपील केलं आणि आपल्या महसूल मंत्र्यांनी संबंधित कंपनीला केवळ एक टक्के म्हणजे सतरा लाखाचा दंड भरण्यास सांगून कंपनीला मोकळं केलं आहे. शिवाय त्यांचं जप्त केलेलं साहित्यसुद्धा परत देण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांनी किंवा सर्वसामान्यांनी काही केलं तर लगेच अव्वाच्या सव्वा दंड वसुली करणारं सरकार आज एवढं दयाळू होऊन चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा दंड सतरा लाखांपर्यंत आणून मेघा इंजिनिअरिंगवरती एवढा डिस्काउंट का देतंय आणि कुणाच्या आदेशानं देतंय? महाराष्ट्र सरकार तोडपाणी करतंय का की इलेक्टोरल बॉन्डच्या देणगीचं ऋण फेडतंय, असा सवाल रोहित पवारांनी बावनकुळेंना केलेला आहे. आणि यावरून जी आहे ती चर्चा सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या रंगलेली पाहायला मिळते. आता आपण जो रोहित पवारांनी जो बबनराव लोणीकर यांचा यांचं जे पत्र आहे ते पत्र नेम ते तो जो प्रश्न होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर देताना चंद्रशेखर बावनकुळेंनी नेमकं काय म्हटलं होतं अधिवेशन अधिवेशन काळामध्ये ते सुद्धा जाणून घेऊयात. तर Rohit पवारांनीच दुसऱ्या एका एक्स अकाउंटच्या याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे पोस्टमध्ये की विधानसभेत आपण दिलेल्या उत्तरानुसार महसूल मंत्र्यांनी मेघा इंजिनिअरिंग कंपनीला केवळ दंडामध्ये बंपर डिस्काउंटच दिलेला नाही, तर अवैध उत्खनन केल्याप्रकरणी प्रामाणिक अधिकाऱ्यांनी या कंपनीची जप्त केलेली वाहनं, यंत्रसामग्री तसंच डंपरसुद्धा या कंपनीला परत करण्याचे आदेश दिलेले आहेत. हे खरं आहे का, असा सवाल Rohit पवारांनी Chandrashekhar Bawankule यांना केलेला आहे. दुसरा एक प्रश्न त्यांनी तिथं उपस्थित केलेला आहे की एवढी एवढा बंपर डिस्काउंटसोबत डंपर रिटर्न एवढी आकर्षक ऑफर त्यांना का दिली, एवढी मेहरबानी का केलेली आहे, असा सुद्धा प्रश्न जो आहे तो त्यांनी तिथं उपस्थित केलेला आहे. एका दुसऱ्या प्रकरणामध्ये मेघा इंजिनिअरिंगने सातारा जिल्ह्यातल्या सातारा ते म्हसवड रस्त्यातलं काम करत असताना देखील अवैध उत्खनन केलं असता स्थानिक तहसीलदार, प्रांताधिकारी यांनी या कंपनीला एकशे पाच कोटींचा दंड ठोकावत या कंपनीची यंत्रसामग्री जप्त करत बँक खातेसुद्धा सील केलं होतं. परंतु दुर्दैवानं जून दोन हजार बावीसमध्ये सरकार बदलताच डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये या कंपनीचा दंड माफ करत या कंपनीची यंत्रसामग्री परत करण्याचा आदेश झाला. हे खरं आहे का, असा सवालसुद्धा Rohit पवारांनी उपस्थित केलेला आहे. शेवटी ते असं म्हणतात की महसूल विभाग आणि मेघा इंजिनिअरिंगमध्ये असा कुठला बॉन्ड झाला आहे ज्यामुळे एवढी मेहरबानी बावनकुळे साहेब, मी आपल्या उत्तराची वाट बघतोय. आणि शेवटी ते असं म्हणतात की मी पुराव्याशिवाय बोलत नाही. आणि त्यांनी जो पुरावा टाकला आहे त्या पुराव्यामध्ये म्हणजे ते जे प्रश्नोत्तराचं पेज आहे त्याच्यामध्ये काय आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगतोय. त्याच्यामध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी तो प्रश्न तिथं उपस्थित केलेला होता मेघा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या संदर्भामधला. आणि त्या प्रश्नाचा जो मथळा आहे तो एकंदरीत असा आहे की शेगाव व पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचं काम करणाऱ्या मेघा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं विनापरवाना गौण खनिजाचं केलेलं उत्खनन आणि यामध्ये त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यातला तिसरा त्यांनी ती दंडाचं उल्लेख केलेला आहे, दंडाची रक्कम वगैरे एक्कावन्न पॉईंट सत्तर कोटी रुपयांचा दंड या कंपनीला मुरुम व वा दगड वाळू चोरी प्रकरणी दोषी ठरवून हा जो दंड आहे तो आकारण्यात आला होता. हे खरं आहे का? आणि या दंडाच्या रकमेऐवजी एक टक्केप्रमाणे केवळ पाच लाख सतरा हजार इतकी दंडाची रक्कम भरण्यास मंजुरी देण्यात आली होती का, हे खरं आहे का, असा प्रश्न लोणीकर यांनी विचारलेला आहे. आणि असं असल्यास एकूण दंडात्मक रकमेच्या एक टक्के इतकी रक्कम शासन जमा करण्याचा आदेश कंपनीला देण्यात आला असून तहसीलदार परतूर यांनी सक्तीच्या वसुलीप्रित्यर्थ जप्त केलेले मेगा इंजिनिअरिंग कंपनीचे साहित्य परवा परत देण्याची कारवाई करावी असं आदेशात म्हटलं होतं का, आणि हे खरं आहे का, असा प्रश्न लोणीकर यांनी विचारला. आणि त्याला Chandrashekhar Bawankule यांनी दिलेलं उत्तरसुद्धा त्या त्याच पेजवरती आहे आणि त्यांनी या प्रश्नाचं उत्तर हे खरं आहे, म्हणजे हे सामग्री जी आहे ती कंपनीची त्यांना वापस देण्यात यावी का, याचं उत्तर खरं असल्याचं Chandrashekhar Bawankule यांनी त्या उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. आणि सोबतच जी दंडाची रक्कम आहे ती एक टक्के प्रमाणे सतरा लाख अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव ही जी रक्कम आहे ही शासन जमा झाल्याचं सुद्धा चंद्रशेखर बावनकुळेंनी या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. तर एकंदरीतच हा जो वाद आहे या वादानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सुद्धा सविस्तरपणे असं सांगितलेलं आहे की नव्वद कोटींचा दंड माफ केल्याचा आरोप सिद्ध करा अथवा राजकीय संन्यास घ्या असं ते म्हणतायत. आधी मी दंड माफ केल्याचे म्हणणारे पवार आता म्हणतायत की विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता, करण्यात आला होता. माजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रकरणाला फक्त स्थगिती दिली होती, कुठलाही दंड दंड जो आहे तो माफ केलेला नव्हता, म्हणून मी म्हटलं आहे की राजकीय संन्यास घ्यावा असा आरोप बावनकुळेंनी पवारांवरती केलेला आहे आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता पवार अशा प्रकारचे आरोप करत आहेत असं सुद्धा बावनकुळे इथं म्हणताना दिसत आहे. आणि अकरा जुलैला जो विधिमंडळात प्रश्न होता तो मागच्या काळात झालेल्या प्रश्नाबाबत होता. एका उत्खननाच्या प्रकरणात कुठलाही दंड तेव्हाही माफ केलेला नव्हता, आताही केलेला नाही असं उत्तर Chandrashekhar Bawankule यांनी माध्यमांशी बोलताना दिलेलं आहे. एकंदरीतच या मेघा इंजिनिअरिंग कंपनीच्या संदर्भामध्ये सर्वश्रुत आहे की या कंपनीला या कंपनीनं जे बॉन्ड दिले होते या बॉन्डची खूप चर्चा झाली होती, इलेक्ट्रॉल बॉन्ड दिले होते त्याची खूप चर्चा झालेली होती आणि त्यानंतर काही चौकशासुद्धा या कंपनीच्या करण्यात आलेल्या होत्या आणि या कंपनीला दिली जाणारे जे कामं आहेत या कामांवरून सुद्धा बरेच प्रश्न उपस्थित करण्यात आले होते आणि आता पुन्हा या प्रकरणाच्या निमित्तानं ही कंपनी पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे आणि अजूनही Rohit Pawar आणि Chandrashekhar Bawankule महसूल मंत्री राज्याचे या दोघांमध्ये जे सोशल वॉर आहे ते सुरूच आहे. रोहित पवारांनी दिलेल्या चॅलेंजला अजून तरी Chandrashekhar Bawankule यांनी उत्तर दिलेलं नाही, मात्र ते आता रोहित पवारांच्या या त्यांनी केलेल्या प्रश्नांवरती काय उत्तर देतात हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला सुद्धा या संदर्भात काय वाटते हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.